मराठा आमच्या अंगावर घालता, ओबीसी आमच्या अंगावर घालता, पंकजा मुंडे पहिल्यांदाच कडाडल्या. लोकसभा निवडणुकीत भाजप महायुतीला मोठा फटका बसला असून विधानसभेत तो फटका बसू नये यासाठी भाजपकडून खबरदारी घेतली जात आहे. मराठा समाजाला आरक्षण भाजपने दिलं, पण तरीसुद्धा मराठा समाजाने आरक्षणाच्या मुद्द्यावरून लोकसभेला आपल्याला नाकारलं, कारण विरोधकांनी फेक नॅरेटिव्ह पसरवल्याचं भाजपचे वरिष्ठ नेते वारंवार सांगतात. आता विधानसभा निवडणुकीत विरोधकांचा फेक नॅरेटिव्ह खोडून काढायचं मोठं आव्हान असल्याचा मंत्र कार्यकर्त्यांना देत विधानसभा निवडणुकांसाठी कामाला लागल्याचं सांगितलं. आता भाजप आमदार पंकजा मुंडे यांनी सुद्धा पुण्यातील मेळाव्यातून कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. यावेळी आरक्षणाच्या मुद्द्यावरून फेक नॅरेटिव्ह पसरवणाऱ्या राष्ट्रवादीला तुम्ही समान विचारा, तुमची भूमिका काय, असा प्रश्न विचारण्याचे पंकजा यांनी म्हटलेलं आहे. तसेच बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, हा सूर्य तो जयद्रथ, असंही पंकजा यांनी म्हटलंय. आता आरक्षणाच्या या बाबतीतील फेक नॅरेटिव्ह चालणार नाही. आता बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, हा सूर्य आणि हा जयद्रथ आहे. तुम्ही तुमच्या पक्षावर बोलताय, मग तुमची भूमिका काय, असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाला सवाल केले. तसेच तुम्ही आपल्या विरोधात असणाऱ्या राष्ट्रवादीला विचारा, तुमचं म्हणणं आहे का ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे? सगळंच तुम्ही आमच्यावर घालताय, आमच्याच अंगावर ओबीसी घालताय, मराठा समाज आमच्या अंगावर घालताय, आमच्याच अंगावर दलित बांधवांना घालताय, जणू काही आपण दुसऱ्या देशातून आलोय आणि येथील राजकारण उद्ध्वस्त कराय करतोय, अशा शब्दात पंकजा मुंडे यांनी पुण्यातील वडगाव शेरी येथील भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीला लक्ष्य केलं आहे.
आता आरक्षणाच्या बाबतीमधला प्रयत्न चालणार नाही. आता बाप दाखवा नाही तर श्राद्ध कर, हा कुठला जयद्रथ. तुमची भूमिका काय? तुम्ही आमच्या पक्षाला म्हणताय ना, तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे तुम्ही सांगा. त्यांना विचारा, राष्ट्रवादीचे म्हणजे राष्ट्रवादी आपल्या विरोधात त्यांच्या लोकांना विचारा की बाबा तुमचं म्हणणं आहे ओबीसीला आरक्षण दिलं पाहिजे. तुम्ही म्हणा ना, सगळं तुम्ही आमच्यावर घालताय, आमच्या अंगावर तुम्ही ओबीसी समाज घालताय, आमच्या अंगावर तुम्ही मराठा समाज घालताय, आमच्या अंगावर तुम्ही पूर्ण दलित बांधवांना घालताय. म्हणजे जणू काय आपण म्हणजे दुसऱ्या देशातून आलो आणि या राष्ट्र उद्ध्वस्त करण्यासाठी आलोय. अशा अपप्रचाराला इव्हन अटल बिहारी वाजपेयींना सामोरं जावं लागलं. तर आपल्याला या सामोरं जावं लागलं. नुकसान झालं, आता हे नुकसान भरून काढायचं आहे. म्हणून आमच्यासारख्या छोट्या छोट्या योद्ध्यांना आता उतरवलेला आहे पक्षाने, जा तुम्ही लढा, तुम्ही जा. कारण शेवटी प्रत्येक सेनापती विजय होत असतो, पण युद्ध लढताना सैनिक सुद्धा तेवढाच शूरवीर लागतो, तेवढाच प्रामाणिक लागतो. तुम्ही खरे सैनिक आहे, तुम्ही खरे प्रामाणिक लोक आहात, तुम्ही खरे लढताय. तुमच्या मनातली निराशा काढून टाका, तुमच्या मनातलं मरण काढून टाका, नाराजी काढून टाका. एक लोकांसारखे ब्रह्मत्व मी स्वतःवरून सांगते, कारण मी अशी उतरेन, अशी गावागावात जाईन, अशी प्रचार करेन, हे असं वाटलं का नाही का बसला कोकणात जाऊन असं काही असं अशी चर्चा झाली ना मुख्यमंत्री भाजप की दुसऱ्या राज्यात नाही. माझ्या पक्षाला गरज असेल, माझ्या पक्ष संकटात असेल, माझ्या पक्षाची ताकद वाढवायची असेल, कुठूनही आम्ही मैदानात उतरायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी कामाला लागा. आपल्याकडे सुंदर नेतृत्व आहे, खूप चांगलं काम मंचावरती सगळे आसपास करतायत, जगदीशजी करतायत, धीरजजी करतायत, सगळी टीम सगळे नगरसेवक करतायत आणि यामुळे आपण सर्वांनी एकजुटीने काम करा. एकजूट फार महत्वाची असते, त्यामुळे ती एकजूट आपण सर्वांनी दाखवून काम करा. तुमच्या मनातलं ऐकायचा प्रयत्न मी केला, त्याची नोंद घेतली. खूप वेळा म्हणजे बोला बोला, पण काहीच लोक बोलले, बाकी सगळे नाही बोलले. तुम्हाला तुमचं चिठ्ठी द्यायची असेल तर स्वागत आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.